तर मित्रांनो बघा आता हय सोना संध्याकाळी लुटूचा, पण आता आधी सोना आम्ही खैसून नेत होता बघा. सोन्याचं झाड तुमका दाखवतोय. नाव काय रे ह्या झाडाचा? आपट्याचं झाड ना? हां, हे बघा, ह्या बघू शकतात आता. हे गावातले आमचे गावसे काय देवसेवक आणि मानकरी, देवसेवक आणि मानकरी असत.
मानकरी.
मानकऱ्यांनीच ह्या आज झाड तोडूचं असता, होय ना रे? आज ह्या झाड बाकी कोण दुसरा तोडणार नाही, मानकरीच तोडणार आणि देवसेवक. तर बघू शकतास तुम्ही. येलीत अडकला रे.
गण्या, अये ताप जास्त बसलो.
तर आपट्याचं झाड तोडून झालेलं असा. आता संध्याकाळी जर सोना लुटूचा असा तर आता नेऊन लावूचा असा आता. चला तर बघूया पुढे. तर आता मंडळीनो हय ता सोना असा जय देव येऊन म्हणजे देव स्वारी येणार आणि त्याका राऊंड प्रदक्षिणा घालणार आणि मग सगळी जनता ता म्हणजे सगळी माणसा लुटतात सोना. चला तर आता हय खड्डो मारूचो असा. तर खड्डो मारून झालेलो असा, ढोपारभर खड्डो मारलेलो असा आणि आता ह्याच्यात ती सगळी झाडा तोडलेली आतमध्ये लावूची आहेत, म्हणजे ती एकदम फिट्ट होतली. तर ह्या बघा, ह्या असा आडव्या एक भ्यात लावायचा आणि त्याच्यात मग हे ह्या लावायचा सोना. चला तर सोना लावून घेऊया. म्हणजे सोना म्हणजे आपट्याचं झाड हा, देवाने त्याका प्रदक्षिणा मारल्याने की ता सोना होता त्याचा. तर तुमच्याकडे काय करतात, कसा करतात तर आपण आमका कळवा, आमका सांगू शकतास कसा सोना लुटला जाता तुमच्याकडे. तर आतापर्यंत आमच्याकडे तर असाच असता. हे बघा, झाड रेडी झालेला असा बांधून पुरून. तर हे मानकरी आणि देवसेवक असत, तर हे आता सोना लावतात. आणि तुमका आता सोना लुटूची म्हणजे सोना लुटतच संध्याकाळी रात्री, ता तुमका आता बघूक गावतला पुढील भागात. चला तर आता डायरेक्ट आपण जाऊया मंदिरात. तर मंडळी, तुम्ही बघू शकता, ही एक आमच्याच गावातली म्हणजे मुलं आहात, जी गड संरक्षण म्हणजे गडावरती जाऊन, किल्ल्यांवरती जाऊन त्यांचं संरक्षण म्हणजे माती वगैरे काय कुठे गड किल्ले कुठे काहीतरी दगड पडले असतील किंवा काय रान वगैरे वाढलं असतात, तर त्या साफसफाई म्हणजे सगळं करण्याचं हे काम करतात. तर तेच दरवर्षी म्हणजे नवरात्रीत येऊन हे आमची तोफ ठेवलेली असतात, त्या तोफेचं पूजन करतात. आणि आमच्याकडे एक कोट हा छोटंसो, म्हणजे किल्लोच, किल्लो नाही, कोट हा छोटंसो, त्या कोटाची साफसफाई करून ह्या केला जातं, म्हणजे त्याची पूजा केली जाते. आता पुढे बघूया आपण. आपण आता थोड्या वेळातच त्या कोटाच्या इथे जाणार असो आणि थंय महाराजांची मूर्ती ठेवून त्यांची पूजा करणार आहात. ही जे इलियत मुला, ही आमच्याच गावची मुलं आहात. तर ही त्या संस्थेमध्ये असत, जी संस्था गडकिल्ल्यांचं संरक्षण करतात. तर ही खूप चांगला काम करतात. तर आपण आता डायरेक्ट भेटू तिकडेच किल्ल्यावर. तर बघू शकता, ह्यो आमचो एक छोटंसो कोट असा. त्याचो एक बुरुज म्हणजे जो म्हणतात ना कोटाचो बुरुज, तो आता ह्यो एकच एवढोसो रवलेलो असा, तर त्याची साफसफाई यांनी केल्यानी. आणि आता तिथे महाराजांची मूर्ती वरती ते पूजूचा म्हणजे पूजनाचा काम करतात वरती महाराजांच्या मूर्तीचा. आणि आता या बुरुजला आपण हार घालून बघू शकतास तुम्ही मूर्ती महाराजांची. आणि सर्व हत्यारं वगैरे पूजलेली आहेत त्यांनी, म्हणजे दसरो असल्या कारणाने हत्यारं वगैरे पूजूचा असता, तर ती त्यांची हत्यारं असत, झाडू, कोयता, सुई वगैरे इतर काय असत ता त्यांचा पूजन केलं आणि त्याचा आणि महाराजांचाही पूजन केला गेला. आणि आता बुरुजला ह्या करूचा असा, हार घालून त्याचाही पूजन करूचा असा. तर ह्यो आमचो कोट असा छोटोसो. आणि ही सर्व टीम असा त्यांची, म्हणजे संपूर्ण टीम नाही इली हा, हे सगळे आमच्या गावातलेच लोक आहेत. चला तर आता बघूया पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरच येत, दसऱ्याचो म्हणजे सोना लुटूचो जो व्हिडिओ असा.
तो सोना लुटूचो व्हिडिओ तुमका लवकरच मिळात. तर ह्यो व्हिडिओ तुमका कसो वाटलो <clears throat> नक्की कळवा आणि व्हिडिओ बघत राहा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आता आपण हार घालून घेऊया आणि हार घालून झालो की दसऱ्याचा घरी काय जेवण म्हणजे झाला नाही आमचा.
लाईट गेले की आज काय स्पेशल? स्पेशल मेनू काय?
चला तर
आता काय करणार? रिकामी जेवण झालं तर बघा.
काय?
जेव्हा जेव केव्हा.
लेका देईपर्यंत गेलं असतं ते आता.
तुला नाही, मला नाही.
अगं, माझाच आवाज येणार आता.
लेकाला एवढंसं ठेवलंय बघा आमरस. तुमच्याकडे काय आहे बघा दसऱ्याकाचं मटण बिटण काय नाही. आज गुरुवार आहे. जेव केव्हा जेवायला बोलाव.
जेवायला या.
वडे, पुरी, उसळ, आमरस, भात आघाडी. जेव केव्हा.
या कसल्या तिकडं इतक्या?
भाजलेली मिरची, ओली मिरची, लिंबू.
भरपूर आहे
आहेत त्याच्यामध्ये.
आज गुरुवार हा, दसरो. आज गोडा जेवण हा. उद्या नॉनव्हेज.
झिंगी यायला लागले मला.
जेवल्यावर.
म्हणजे त्याच्या काय डुलकी मारायला व्हायला लागले. डुलकी मारायला.